Sweetcorn chila. मी बनवत आहे स्वीटकॉर्न चिला, तर त्यासाठी घेतलेला आहे 1 वाटी दाणे स्वीटकॉर्नचे, रवा, दही आणि बेसन. आणि हे घरगुती, अगदी घरगुती मसाले आहे, तिखट, मीठ वगैरे. हे आहे गाजर, टमाटे, कांदा आणि ठेच्याचं साहित्य आहे, लसूण, जिरं, अदरक आणि हिरवी मिरची. 1 वाटी आहे स्वीटकॉर्नचे दाणे, अर्ध वाटी रवा आणि अर्ध वाटी बेसन आणि अर्ध वाटी दही. तर या ठिकाणी रवा न घेतला नाही आपण तर 1 वाटी आपण बेसन घेऊ शकतो. सर्वात आधी आपण हे जे स्वीटकॉर्न घेतलेले आहे 1 वाटी, तर हे आधी मिक्सरमधून थोडे बारीक फिरून घेऊया. आता यामध्ये आपल्याला दही टाकून पुन्हा फिरूया. आधी पण टाकता आलं असतं, पण कधी कधी भांड्यामध्ये बसत नाही, त्यामुळे मी असं केलं. घरात दही नसलं तर तुम्ही या ठिकाणी टमाटर टाकून ते सुद्धा फिरू शकता. फक्त यामध्ये स्वीटकॉर्नच्या याच्यामध्ये पाण्याचा वापर कमी करायचा. यामध्ये दही टाकून ते पण फिरवून घेते आहे. आता यामध्ये बाउलमध्ये हे काढून घेऊया. या ठिकाणी मी रवा, अर्ध वाटी रवा आणि अर्ध वाटी बेसनाचा वापर केलेला आहे. समजा घरामध्ये जर रवा नसेल तर तुम्ही या ठिकाणी मग 1 वाटी बेसन घेऊ शकता. यामध्ये टाकूया रवा, बेसन आणि हिरवी मिरचीचा ठेचा, म्हणजे लसण, अदरक, हिरवी मिरची आणि जिरा. आणि आता यामध्ये टाकूया बिलकुल घरामध्ये जे असते आपल्या ते बेसिक मसाले, जसं की तिखट आहे, मीठ आहे, हळद आहे आणि मी थोडी कस्तुरी मेथी घेतली. असेल घरात तर ठीक आहे, नसेल तर नाही टाकली तरी चालते. आणि हे आता सगळं आपण मिक्स करूया. आणि हे बनवायला वेळ लागत नाही, अगदी 15 ते 20 मिनिटात हा नाश्ता तयार होतो आणि हेल्दी पण आहे. लहान मुलंसुद्धा असा नाश्ता आवडीनं खातात आणि चवीनं खातात. हे आता छान असं मिसळून घेऊया आणि यामध्ये जास्त पाणी नाही टाकायचं. मी ह्या मिक्सरचं जे भांडं आहे त्यामध्येच थोडं पाणी टाकलं आणि ते आता यामध्ये मिसळून घेऊया. आणि हे रेस्ट करायसाठी थोडं बाजूला ठेवते आहे मी आणि दुसरे आपले जे बारीक थोडे कांदे वगैरे आहे ते बारीक करून घेते आहे. यामध्येच तुम्ही गाजर वगैरे किसून पण टाकू शकता किंवा एखाद्या कोथिंबीर म्हणा, हे ते सगळं असं टाकून मिक्स करून ठेवून द्यायचं. आता हे जे गाजर आहे आणि टोमॅटो आणि कांदा हा मी थोडा बारीक करून घेते, की यामुळं काय होते की थोडं वरून वगैरे असलं की मुलांच्या पोटामध्ये जाते. यामध्ये तुम्ही थोडं आणखी आवडीनं काही घेऊ शकता. तर याप्रमाणे मी असं बारीक करून घेतलेलं आहे. आणि कधी वरून टाकायचं नसलं किंवा वरून मुलं खात नसले तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा असं मिसळून घेऊ शकता. कधी आपल्याला घाई पण असते एखाद्या वेळी, एवढं सगळं करायला वेळ नसते, अशा वेळी पटापट त्यामध्ये टाकून द्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि त्या रूपानं का होईना आपल्या पोटामध्ये जातं.
आता करूया हिरवी चटणी. त्यासाठी घेतली आहे कोथिंबीर धुवून, त्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं पदिना, हिरवी मिरची आणि हे कढीपत्त्याचे पानं आहे, धुवून घेतले आणि हे पानं पाहून घेतले. आता हे पण यामध्ये टाकते आहे. आता यामध्ये घेतली आहे मिरची, हिरवी मिरची, भाजलेले शेंगदाणे, दही, मीठ आणि साखर. आता हे मिक्सरमधून बारीक करूया. हे बघा, याप्रमाणे मी हे बारीक करून घेतलं आणि पुन्हा आणखी एकदा फिरून घेतलं तर असं स्मूथ असं हे बॅटर आपण चटणीचं तयार केलेलं आहे. हे आता एका बाउलमध्ये काढून घेऊया. याला तडका द्यायसाठी मी तेल गरम केलं, त्यामध्ये टाकली मोहरी, मोहरी तडतडली जिरा, जिरा झालं की यामध्ये थोडंसं हिंग टाकला, हिंगामुळे याला चव छान येते. आणि हे यामध्ये टाकून मिक्स करूया. आपली हिरवी चटणी झाली आहे तयार. समजा अशी चटणी जर एखाद्या वेळी नसली घरामध्ये तर मुलं हे असं सुद्धा घेऊन आवडीनं खातात, कारण की हा चवीनं तसा पण छान लागतो. आता हे बाजूला ठेवलेलं जे बॅटर आहे ते आपण घेऊया. यामध्ये आपण रवा टाकल्यामुळे याला थोडंसं बाजूला ठेवलेलं होतं स्थिर व्हायसाठी, सेट व्हायसाठी, परंतु रवा जर नसला तर हे लगेचच करता येतं. बेसन वगैरे असलं की त्याला काही असं बाजूलाही नाही ठेवलं, त्यामध्ये सगळं टाकायचं, तिखट मीठ वगैरे आपल्याला जे पाहिजे ते, आणि झटपट आपण हा चिला करू शकतो. गॅस ऑन केला, गॅस ऑन करून तवा ठेवला. हा मी निर्लेप तवा ठेवलेला आहे, तर आपण याऐवजी जर लोखंडी तवा ठेवला तर या तव्यापेक्षा लोखंडी तव्याला थोडं तेल जास्त पाहिजे आणि याला कमी पाहिजे, तर त्यानुसार मग त्यावर सुद्धा आपण करू शकतो. तवा तपला की त्यामध्ये आता हे बॅटर टाकून घेऊया. आणि बॅटर टाकायच्या वेळेला गॅसची फ्लेम कमी ठेवायची, कारण की गरम असते तर त्यामुळे वाफ वगैरे येऊ शकते. आणि पाहिजे त्या प्रमाणामध्ये हळूहळू आकारामध्ये हे असं गोल करत घ्यायचं आणि हा फुल न करता थोडंसं मीडियम स्लो, मीडियम स्लोमध्ये आपल्याला हा चिला भाजून घ्यायचा आहे. तुम्हीसुद्धा अवश्य असा चिला करून बघा आणि कसा झाला ते मला कॉमेंट्समध्ये नक्की नक्की सांगा. तुमचासुद्धा अवश्य छान चिला बनणार आणि लहान मुलं आनंदून जाणार. पराठा आता हा चिला तयार झालेला आहे. आता यावर मी थोडं कांदा वगैरे, टोमॅटो वगैरे ते टाकून घेते आहे. बघा दिसायला किती छान दिसत आहे. तर याप्रमाणे हे सगळं यामध्ये टाकून घेतलं आणि हे मी चिली फ्लेक्स आहे ते टाकत आहे. तर लहान मुलं असतील घरात तर नका टाकू.
हे सर्व टाकून घेतल्यानंतर याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं कोणत्याही साहित्याने, आपल्या चमच्याच्या वगैरे, म्हणजे हे काय होतं की याला भाजण्याकरता मदत होते. चिला भाजताना मंद आणि मध्यमच भाजायचा, म्हणजे तो आतून छान शिजतो. आता हे याप्रमाणे आपण आता याला पलटून घेऊया. तर लहान मुलंच काय, मोठ्या माणसांसाठी सुद्धा हा आरोग्यदायी आपला कॉर्न चिला तयार झालेला आहे. आता याची ही पण बाजू आपण भाजून घेऊया. मी हा तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून आज 1 वाटी स्वीटकॉर्नचा केलेला आहे चिला. तर तुम्ही तुमच्या घरी जे मेंबर आहे तुम्हाला किती पाहिजे आहे त्यानुसार घेऊन आणि त्यानुसार त्याचं साहित्य वाढवून त्यानुसार तुम्ही अशा प्रकारचा नाश्त्यासाठी हा चिला करू शकता. हा झालेला आहे, याला आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया याप्रमाणे. तर हा काढताना थोडा थोडा दुम्मट जरी पडला आहे तरी हा थोड्या वेळाने थंड झाला की हा सरळ होऊ शकतो, गोल होऊ शकतो. आता हा दुसरा पण चिला मी करून घेते आहे, अगदी तसाच पहिला केला त्याप्रमाणे. तर मंडळी, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याकरता नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती <clears throat> सुंदर झालेला आहे रंगीबेरंगी आपला स्वीटकॉर्न पराठा, दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे. तर मंडळी, हा जो चिला आहे करताना मी नॉनस्टिक याच्यामध्ये केल्यामुळे मला खूप कमी तेल लागलं. तसंही हा खूप कमी तेलाचाच नाश्ता आहे, पण या ठिकाणी लोखंडी तवा असेल तर थोडं थोडं बाजूला तेल टाकायचं, म्हणजे हा पराठा सहजरित्या निघेल. गॅसची पॉवर माझी थोडी जास्त होती, तर म्हणून गॅसची पॉवर खूप मोठी न करता स्लो आणि मध्यम, स्लो आणि मध्यम यामध्येच हा पराठा भाजायचा, म्हणजे आतून पण चांगला शिजतो. तर मंडळी, याप्रमाणे आपला तयार झालेला आहे स्वीटकॉर्न चिला आणि चटणी. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.